आणि भगिनींनो, आरोग्य आपल्यासोबत या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विश्वास आहे ईश्वर कृपेने तुम्ही सर्वजण स्वस्थ व निरोगी जीवन जगत असाल. बंधू आणि भगिनींनो, आज मी तुमच्याशी अत्यंत संवेदनशील अशा विषयावरती चर्चा करणार आहे. हा विषय मला अत्यंत संवेदनशील वाटला, त्यामुळे मी या विषयावरती आज तुमच्याशी बोलत आहे. बंधू आणि भगिनींनो, आजकाल सोशल मीडियाचा जमाना आहे आणि प्रत्येकच घरी या माध्यमाचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. आपल्या पण घरी या माध्यमाचा मोठ्या प्रमाणात वापर होत असतो. म्हणजेच आपल्या घरी देखील सोशल मीडियाचा म्हणजे फेसबुक, व्हॉट्सॲप, ट्विटर या माध्यमाचा वापर होत असतो. या माध्यमाचा वापर होत असताना बऱ्याच स्त्रियांचा बऱ्याच पुरुषांशी सुसंवाद निर्माण होत असतो. हो, त्या जेव्हा सुसंवाद निर्माण होत असतो तर बऱ्याच पुरुषांचा देखील बऱ्याच स्त्रियांशी सुसंवाद निर्माण होत असतो. बऱ्याच स्त्रिया या आपल्या कामाकरिता या माध्यमाचा वापर करीत असतात किंवा ऑफिशियल कामासाठी देखील या माध्यमाचा वापर करत असतात किंवा विरंगुळा म्हणून किंवा आपल्या आयुष्यातील काही दुःख विसरण्याकरिता देखील या माध्यमाचा वापर करीत असतात. हे म्हणजे या माध्यमाचा वापर करत असताना त्यांचा उद्देश वाईटच असतो असे नाही. तसेच पुरुष देखील या माध्यमाचा वापर आपल्या ऑफिशियल कामासाठी किंवा इतर कारणासाठी करत असतात. त्यामुळे प्रत्येक पुरुषाचा देखील उद्देश हा वाईटच असतो असे नाही. परंतु बंधू आणि भगिनींनो, बरेचदा बऱ्याच स्त्रियांचा बऱ्याच पुरुषांचे सुसंवाद निर्माण होत असतो आणि बऱ्याच स्त्रियांना बरेच पुरुष हे चुकीचे संदेश देखील पाठवत असतात. हे अत्यंत चुकीचे आहे. बंधू आणि भगिनींनो, बऱ्याच पुरुषांकडून बऱ्याच स्त्रियांना चुकीचे संदेश पाठवले जातात, SMS पाठवले जातात किंवा रील्स देखील पाठवले जातात, पण हे अत्यंत चुकीचे आहे, जे मला चुकीचे वाटत आहे. बंधू आणि भगिनींनो, याचा अर्थ असा नाही की प्रत्येक स्त्री वाईट उद्देशानेच या माध्यमाचा वापर करत असते. बऱ्याचदा आपले दुःख विसरण्यासाठी देखील बऱ्याच स्त्रिया या माध्यमाचा वापर करत असते. बंधू आणि भगिनींनो, जे बंधू या प्रकारचे काम करत असतात किंवा अशा प्रकारचे SMS एखाद्या स्त्रीला किंवा एखादी स्त्री एखाद्या पुरुषाला पाठवत असते, जर त्या स्त्रीच्या घरी जर किंवा त्या पुरुषाच्या घरी त्याच्या बायकोला म्हणा किंवा त्याच्या बहिणीला, त्याच्या आईला अशा प्रकारचे हे सुसंवाद कुणी साधले किंवा अशा प्रकारचे SMS कुणी पाठवले, मॅसेजेस पाठवले, रील्स पाठवले, तर त्याला ते आवडणार का? जर त्याला ते आपल्या घरच्या स्त्रियांकरिता आवडत नसेल तर त्याने दुसऱ्यांच्या स्त्रियांना का बरं असे पाठवावे? कारण प्रत्येक स्त्री ही या माध्यमात आली म्हणजे ती वाईटच आहे असं नाही. ती आपलं दुःख देखील विसरण्यासाठी या माध्यमाचा उपयोग करत असते. तर जर आपल्या घरच्या स्त्रियांकरिता जर आपल्याला हे आवडत नसेल तर आपण दुसऱ्यांच्या घरच्या स्त्रियांकरिता अशा प्रकारची संवादे का साधावी? बंधू आणि माझं त्या पुरुषांना म्हणणं आहे की तुम्हाला जर तुमच्या घरच्या स्त्रियांना अशा प्रकारचे संवाद आले कुणाकडून किंवा कोणी असे तुमच्या घरच्या स्त्रियांना बोललं तर तुम्हाला आवडणार का? तुम्ही ते खपवून घेणार का? जर तुम्हाला ते आवडत असेल तर तुम्ही तसं करू शकता, परंतु जर तुम्हाला ते दुसऱ्यांकरिता आवडत नाही तर तुम्ही दुसऱ्यांना का बरं असे बोलता, वागता? बंधू आणि भगिनींनो, हे अत्यंत चुकीचे आहे. एखादी स्त्री देखील अशा प्रकारची वागू शकते. जर त्या स्त्रीच्या घरच्या तिच्या पतीला किंवा तिच्या भावाला किंवा तिच्या घरच्या पुरुषांना अशा प्रकारचे संवाद कुणी साधले तर तिला ते आवडणार नाही. तर मग तिला ते आवडणार नाही तर तिने किंवा त्याने ते दुसऱ्यांकरिता का वापरावे? अशा प्रकारचे संदेश, अशा प्रकारचे मेसेजेस किंवा अशा प्रकारचे चुकीचे व्हिडिओज दुसऱ्याला का बरं पाठवावे? माझा व्हिडिओ हा बऱ्याच लोकांना आवडणार नाही, कारण या विषयात हा विषय खूप गंभीर आहे. कारण खूप लोकांना हे आवडणार नाही माझं हे बोलणं. तर ते लोक माझा व्हिडिओ कोणी पाठवणार नाही, शेअर पण करणार नाही. परंतु मला वाटते की हे अत्यंत चुकीचं आहे. हे वागणं अत्यंत चुकीचं आहे. ते दुसऱ्यांनी, एखाद्या पुरुषांनी किंवा स्त्रीने देखील करू नये. जे आपल्या घरच्या स्त्रियांकरिता किंवा आपल्या घरच्या पुरुषांकरिता आपल्याला आवडत नाही ते आपण दुसऱ्यांकरिता का करावे? बंधू आणि भगिनींनो, अशा प्रकारच्या संवादाने बऱ्याचशा घराचे तुटण्याची देखील संभवता असते. बऱ्याच घरचे कौटुंबिक कलह निर्माण होऊ शकतो. बऱ्याच घरी कौटुंबिक कलहाच्या माध्यमातून त्यांचे घर तुटू शकतात, त्यांचा संसार उद्ध्वस्त होऊ शकतो. मग हे एवढं गंभीर बाब असताना देखील तुम्ही कसे का दुसऱ्यांशी असे संवाद करू शकता? हा संवाद जर त्यांच्या घरच्या एखाद्या स्त्रीच्या घरच्या इतर व्यक्तींनी बघितला किंवा त्यांच्या लक्षात आलं तर ते का त्या स्त्रीबद्दल काय विचार करणार? भलेही ती स्त्री चांगली असेल, परंतु त्यांच्या मनात तर त्या स्त्रीबद्दल वाईटच भावना निर्माण होणार. किंवा तो पुरुषही चांगला असेल तर त्या पुरुषाबद्दल देखील त्या स्त्रीच्या मनात त्याच्या घरच्यांच्या वाईट भावना निर्माण होईल की हा व्यक्ती असा आहे, वाईट आहे. पण म्हणूनच बंधू आणि भगिनींनो, कृपा करून अशा प्रकारचे संवाद कुणाशी साधू नका की ज्यामुळे त्या स्त्रीचा किंवा त्या पुरुषाचा कौटुंबिक कलह निर्माण होऊन संसार उद्ध्वस्त होईल, त्यांच्या घरी कौटुंबिक कलह निर्माण होईल. बंधू आणि भगिनींनो, अशा प्रकारचे संदेश तुम्ही कदापि कुणाला पाठवू नका. हा माझ्यासाठी मला खूप गंभीर विषय वाटतो, म्हणून मी आज तुमच्याशी या विषयावरती संवाद साधत आहे. बंधू आणि भगिनींनो, हा विषय असा वाटत सोपा सहज वाटत असेल, परंतु ऐकायला काही वाटत नसेल, परंतु हा खरंच गंभीर आहे. यामुळे खूप लोकांचे संसार देखील उद्ध्वस्त होऊ शकतात. म्हणून बंधू आणि भगिनींनो, कृपा करून अशा प्रकारचे संवाद कुणाशी साधू नका की ज्यामुळे एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त होईल, एखाद्याचा संसार उद्ध्वस्त होईल, त्यांच्या घरी गृहकलह निर्माण होईल. बंधू आणि भगिनींनो, पाहायला ऐकायला काही वाटत नाही, परंतु हा विषय अत्यंत गंभीर आहे. कारण प्रत्येक स्त्री ही या माध्यमाचा वापर केवळ केवळ आणि केवळ वाईट कामासाठीच करते असं नाही. बऱ्याच स्त्रियांना बऱ्याच प्रॉब्लेम्स असतात, बरेच काही दुःख असते, जे विसरण्याकरिता देखील त्या स्त्रिया या माध्यमाचा वापर करत असतात. याचा अर्थ हा नाही, हा कदापिही नसतो की त्या माध्यमाचा वापर ती करत आहे म्हणून ती वाईट आहे किंवा तिचा उद्देश वाईट आहे. बऱ्याचदा ती विरंगुळा म्हणून किंवा आपले वैयक्तिक आयुष्यातील दुःख विसरण्याकरिता किंवा इतर कारणासाठी देखील या माध्यमाचा वापर करू शकते. पुरुष देखील बऱ्याचदा त्यांच्या आयुष्यातील दुःख विसरण्याकरिता किंवा काही कामाकरिता किंवा बऱ्याच कारणासाठी या माध्यमाचा वापर करत असतात. म्हणून या माध्यमाचा वापर तुम्ही चांगल्या प्रकारे करा, चांगले संवाद साधण्यासाठी करा, चांगली माहिती पाठवा, चांगल्या गोष्टीला प्रोत्साहन द्या, वाईट कधीही करू नका. या माध्यमाचा वापर देखील वाईटप्रमाणे केला तर खूप घातक होऊ शकतो. बंधू आणि भगिनींनो, कृपा करून अशा प्रकारे वापर कदापीच करू नका की ज्यामुळे एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. या माध्यमाच्या वापराने बऱ्याच लोकांचे आयुष्य देखील सुधारू शकतात, बऱ्याच चांगल्या चांगल्या माहिती मिळू शकतात, बऱ्याच लोकांच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी होऊ शकतात. बऱ्याच लोक या माध्यमाचा वापर बऱ्याच चांगल्या गोष्टी घेण्याकरिता करत असतात, चांगली माहिती गोळा करण्याकरिता, नॉलेज वाढवण्याकरिता, आपल्या वैयक्तिक विकासासाठी देखील या माध्यमाचा वापर करत असतात. परंतु अशा प्रकारचे चुकीचे संदेश, चुकीच्या वागणुकीमुळे त्यांचे वैयक्तिक खच्चीकरण होत असते. तर बंधू आणि भगिनींनो, कृपा करून अशा प्रकारचे संवाद एकमेकाशी साधू नका, ज्यामुळे एखाद्याचे आयुष्य, घरदार किंवा कौटुंबिक कलह निर्माण होऊन त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त होईल. कृपा करून अशा प्रकारचे व्हिडिओज कुणाला पाठवू नका, कुणाचे आयुष्य उद्ध्वस्त करू नका. माझा हा व्हिडिओ बऱ्याच लोकांना आवडणार नाही, बरेच लोक याचा राग करतील, बरेच लोक याच्याशी विरोधात राहील, परंतु मला हा विषय अत्यंत गंभीर वाटतो, त्यामुळे मी या विषयावरती तुमच्याशी संवाद साधत आहे. बंधू आणि भगिनींनो, हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर तुम्ही इतरांना नक्की शेअर करा. धन्यवाद.